नैतिक काय आहे?
दादी कार
कोणती गाडी आहे? थार. बघू, खोल बघू मला. नैतिकला थार आणलेली आहे. नैतिकला थार आणलेली आहे. बघा कसं खोलतो. मी खोलू? मी खोलू का? बरं खोल, तुझ्या हाताने खोला, मी फक्त गाठ खोलून देतो. हां, हे का खोल. हे बघा किती उत्साह आहे ते. नैतिकची थार. अरे वा, छान आहे ले. नैतिक बघू, दाखव दाखव. नैतिक दाखव. वाव, हे बघा थार. ही जीप आहे, जीप.
मार
वाव, नैतिक तुझी आहे?
हा मार मार
कोणती गाडी आहे? हा तुझी छान गाडी आहे रे. बघू मला अशी दाखव. पळती का असं? आठ साईडला, हट साईडला. वाव, दाखव दाखव. हम्म, मस्त छान पळते रे. अरे वा वा. हा नैतिक इकडं बघ, माझ्या बघ, माझ्याकडे बघ. हे नैतिक छान आहे. नैतिकची थार आहे बघा ती. जुना मॉडेल आहे, जुना. जीप, जीप असते ती, जीप है ना. अशी पळते बघा. जीप. याच्यावर पळ, याच्यावर, याच्यावर घे, याच्यावर घे. दाखव माझ्या इथं बस तू, समोर बस माझ्या. असं बस नाही इथं. दाखव दाखव. वा, हे बघा किती मस्त पळती नैतिकची थार. मस्त खेळतोय बघा थारला.
अरे
छान. बघू मला, बघू मला, बघू बघू. हे बघा किती पळते बघ.
का
हा, पळ पळ, चल पळ.
अरे अरे
नैतिक कितीला आणली?
अ
किती? आठ रुपयाला. वा, आठ रुपयाला आहे. हे नैतिक कितीला आणली गाडी? किती?
अ
आठ. ओके, आठला आणली बघा गाडी. बघू शकता मित्रांनो तुम्ही
सांबा
कशी पळते बघा गाडी. बघा, ते आता नैतिक, आता नैतिकचं आता खुश आहे एकदम. नैतिक एकदम म्हणत आहे. हे बघा, हे या थांब, इथंच बस हा तू. हे बघ.
अरे
<laughs> तू दे आता, तू दे.
चालव चालव नैतिक, चालव. हे नैतिक, हे बघा. <laughs> थोडं मागं जा, मागं जा, मागं जा, मागं जा, मागं जा, अजून जा. बस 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 आता, बस आता. बघ गाडी बघा आपली. थांबा. हा, तू ढकल आता. हे बघ. छान आहे ना? हम्म, घिंग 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 घिंग. वाव, छान आहे ना? ए नैतिक, नैतिक, छान. <laughs> हे बघा नैतिकची गाडी. नैतिक, बाय बाय करा, बाय बाय बाय, लाईक करा. चल बाय.